वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या नावाखाली लाच, मुख्याध्यापक ACB च्या जाळ्यात. पंधराशे रुपयांची लाच घेताना आश्रम शाळेचा मुख्याध्यापक रंगेहात. शिक्षण विभागाला काळीमा, ACB ची पुसद तालुक्यात धडक कारवाई. तक्रारीनंतर पडताळणी, सापळा यशस्वी, मुख्याध्यापक अटकेत. लाचखोरीवर ACB चा प्रहार, खैरखेडा शाळेत खळबळ. शासकीय आश्रम शाळेतील भ्रष्टाचार उघड, मुख्याध्यापक अडकले. वैद्यकीय देयकासाठी पैशांची मागणी, ACB ने उघड केला प्रकार. शिक्षकाकडून लाच मागितल्याचा आरोप, मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल. यवतमाळ पथकाची मोठी कारवाई, पुसद तालुक्यात खळबळ. जबाबदार पदावरचा अधिकारी भ्रष्टाचाराच्या जाळ्यात. लाच नको, सेवा हवी. ACB कारवाईमुळे भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. पुसद तालुक्यातून या क्षणाची मोठी बातमी समोर येते. वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या नावाखाली लाच मागणाऱ्या मुख्याध्यापकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. पुसद तालुक्यातील खैरखेडा येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेतील मुख्याध्यापकाने त्याच शाळेतील पदवीधर शिक्षकाकडे वैद्यकीय प्रतिपूर्तींची रक्कम लवकर मंजूर करून देण्यासाठी पंधराशे रुपयांची लाच मागितल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संबंधित शिक्षकाने बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर ACB पथकाने तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सापळा रचून लाच स्वीकारताना मुख्याध्यापकाला रंगेहात पकडले आहे. अटक करण्यात आलेल्या मुख्याध्यापकाचं नाव गौरी शंकर प्रभाकर सौदाणे, वय चौवेचाळीस वर्ष असं आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या माहितीनुसार अमरावती येथील आदिवासी विकास विभागाच्या अप्पर आयुक्त कार्यालयातून वैद्यकीय प्रतिपूर्तीची रक्कम तातडीने मिळवून देण्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी करण्यात आली होती. या कारवाईनंतर खंडाळा पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संपूर्ण कारवाईमुळे खैरखेडा गावासह पुसद तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी राहुल सुरुशे, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी sattashahi,
पीडितांच्या न्यायासाठी sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.